नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैभव अडसरे, लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. आज आपण एका विषयावर बोलणार आहोत. PM किसान योजनेअंतर्गत ज्या शेतकरी बांधवांना वर्षाचे 6,000 रुपये किंवा 12,000 रुपये येत नसेल त्या शेतकरी बांधवांना नवीन नोंदणी ही चालू आहे. कोणती शेतकरी बांधव? 1/2/2019 आधीचे PM किसान नोंदणी राहिली असेल, जे शेतकरी बांधव 1/2/2019 आधीचे जे शेतकरी बांधवांची PM किसान योजनेअंतर्गत नोंदणी करायची राहिली असेल ते शेतकरी बांधव नोंदणी करू शकतात. व 1/2/2019 नंतर जे वारस हक्क नाही, वारस हक्क म्हणजे काय, जे शेतकरी बांधवांचे एखाद्या वेळेस वडील एक्सपायर झाले असतील किंवा आईच्या नावावर जमीन असेल तर आई एक्सपायर झालेलं असेल तर वारस चौकशी करून जे वारस लागले असेल त्या शेतकरी बांधवांची नवीन नोंदणी PM किसान योजनेअंतर्गत करून मिळेल. व ज्या शेतकरी बांधवांचे पैसे पडत होते पण एवढ्या 2-3 महिन्यापासून तुमचे पैसे पडत नसतील ते शेतकरी बांधव सुद्धा आम्हाला फोन करू शकतात, आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. तुमचे जेवढे पण पैसे थकीत असतील ते पैसे आम्ही 100% काढून देऊ व नवीन नोंदणी यशस्वीरित्या व काळजीपूर्वक अशी करून देऊ. नवीन नोंदणीसाठी आवश्यक ते कागदपत्रे: सातबारा उतारा, खाते उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व मृत्यू दाखला. मृत्यू दाखला कोणाचा? समजा वडिलांच्या नावावर जमीन असेल, आधी वडिलांच्या नावावर जमीन असेल पण ते वडील एक्सपायर झाले असेल, त्या वडिलांचा मृत्यू दाखला लागेल. व ज्यावेळेस तुमची फेरफार झाली आहे ती फेरफारची नोंद ही आवश्यक असते. जर तुम्हाला फेरफार नंबर माहिती नसेल तर आमच्याकडे 100% तुमचा फेरफार नंबर व सातबारा उतारा, खाते उतारा एक आवश्यक जे कागदपत्रे आहेत ते आम्ही 100% काढून देऊ. ज्या शेतकरी बांधवांचे हप्ते होल्ड झालेत किंवा पडत नाहीयेत त्या शेतकरी बांधवांनी फक्त आमच्या सेंटरला भेट द्या, आधार कार्ड घेऊन या, मृत्यू दाखला घेऊन या, वारस नंबर जर असेल तुमचा तो वारस नंबर घेऊन या. आम्ही व्यवस्थित व काळजीपूर्वक तुमचे हप्ते जे पडत नसेल ते आम्ही यशस्वीरित्या चालू करून देऊ. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर 100% आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व माझा इंस्टाग्राम चॅनल आहे, फेसबुक चॅनल आहे, त्या ठिकाणी आमच्या चॅनलला फॉलो नक्की करून ठेवा. नवनवीन माहिती ही तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवू. धन्यवाद.